ब्रेकनंतर एक धक्कादायक बातमी आहे. Sangli मधल्या एका तरुणानं इचलकरंजीमधल्या एका तरुणीवर बलात्कार केला आणि इतकंच नाही तर त्यानंतर तिला विजेचे झटके देऊन तिच्यावर अत्याचार सुद्धा केले. या तरुणाला अटक झाली. बदनामीच्या भीतीनं या तरुणाच्या भावानं आत्महत्या केली आणि त्याच्या सुसाईड नोटमध्ये संबंधित तरुणीचं आणि तिच्या आईचं सुद्धा नाव आहे. त्यामुळे ही गुंतागुंत नेमकी काय आहे हे सोडवण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे.
एका तरुणीवर बलात्कार झाला. बलात्काराच्या आरोपातून एकाला अटक झाली आणि त्यामुळे व्यथित झालेल्या आरोपीच्या भावानं आपलं आयुष्य संपवलं. Sangli तल्या चैतन्य पवारची ही कहाणी मोठी धक्कादायक आहे.
इचलकरंजीची एक तरुणी आणि चैतन्याचा भाऊ मयूर पवार तासगावमध्ये एकत्र राहत होते. मयूरचा डान्स क्लास होता, पण काही दिवसापासून मयूर त्या तरुणीवर अत्याचार करू लागला. त्यामुळं त्या तरुणीनं नोकरी सोडून ती गावी परतली.
पीडित मुलीचं लग्न ठरलं, पण मोबाईल क्लिपची भीती दाखवून मयूरनं त्या मुलीवर पुन्हा तासगावला बोलवून बलात्कार केल्याचा आरोप आहे.
1.5 वर्षापूर्वी हा माझ्या घरी येऊन माझ्या मम्मीला म्हणाला, तुमचे पती वारलेले आहेत, मी आणि पूनम डान्स क्लास सुरू करतो, त्याचे तुम्हालाही मदत होईल आणि मलाही मदत होईल, असं म्हणून तो मला इकडे घेऊन आला. त्यानंतर 17 तारखेला त्याने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला व अतिप्रसंग करण्याची धमकी देऊन अतिप्रसंग केला सुद्धा.
तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्या आईला आणि तिला जीवे मारण्याचे ठार देखून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तिला डांबून ठेवलं, अमानुष मारहाण केली, चटके दिले, इलेक्ट्रिक शॉक दिला, स्टीलच्या रॉडने तिला मारहाण केली, अशी तक्रार दिली. ती आम्ही तक्रार दाखल करून घेतली.
पण दुर्दैवाचा फेरा इथंच संपला नाही. मयूरला अटक झाल्यानं चैतन्य अस्वस्थ झाला आणि त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली.
मयूर हा निर्दोष असून त्याला या प्रकरणात गोवण्यात आल्याचा दावा मृत्यूआधी चैतन्य आपल्या मित्रांसमोर करत होता. शिवाय मृत्यूपूर्व चिठ्ठीत चैतन्यनं मयूर निर्दोष असल्याचं म्हटलंय. त्यामुळं एकीकडे बलात्कार आणि दुसरीकडे आत्महत्या अशा दोन्ही गुन्ह्यांना जबाबदार कोण याचा तपास करणं पोलिसांसमोर आव्हान आहे. कुलदीप माने, ABP MAJHA, Sangli.